हे पहा, आपण आता त्या घडीला जिथे उभा आहे ते akloli junction, जो आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आमने इथे उतरायचा असेल किंवा बदलापूर अंबरनाथला जायचं असेल तर ते लोक इथून एंट्री घेतील. नाही, मला पण माहीत नाही, मी स्वतःच रस्ता शोधत आलो आहे व्हिडिओ केले. <laughs> नाही नाही, मला व्हिडिओ करायची. <laughs> अकलोली ते आमने. ॲक्च्युली बघा, हे इतके मोठे रिस्क आहे, यायचं की नाही तुम्ही ठरवा, कारण आणि अशा प्रकारे इथे रस्ता संपलेला आहे. akloli junction या ठिकाणी आपली जी एक डिमांड होती सबस्क्रायबर भाऊंची. अरे बापरे, कुठे आलो होतो आपण? परत मोबाईल खोलावा लागेल. बघा, म्हणजे कामे अजून सुद्धा सुरू आहेत. रस्त्यांचे जे काम आहे ते पूर्ण झालेले आहेत. जे ब्रिज वगैरे मध्ये बांधतायत त्याचे काम सुरू आहेत. आणि बहुतेक आपण जास्त दूर नाही होत आता अकलोलीपासून. हो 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 हो, क्या बात क्या बात. तिथे JCB लावलेली आहे, काम सुरू आहे. बहुतेक आपण अकलोलीला पोचलेलो आहोत असा माझा अंदाज आहे. आणि कारण ओ हो no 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 yes, कारण इथे बघा अकलोलीला ज्या जातात त्या गाड्या खालून जातात आणि हा वरचा रस्ता आहे आणि त्या खालतून कदाचित bhiwandiसाठी एक वळण आणि एक वज्रेश्वरीसाठी वळण आहे. म्हणजे आपण 15 मिनिटात ते लांबच गाव इथून आलेलो आहोत. अकलोली खालतून जाण्यावरती रस्ते काम सुरू आहे, ते गाड्या थांबलेल्या आहेत, त्यांना देखील जाणे कुठेतरी. आणि हे बघा या सगळ्या गाड्या आहेत, या ज्या गाड्या आहेत त्या I think वज्रेश्वरीला वगैरे. बोला. नाही, मला पण माहीत नाही, मी स्वतःच रस्ता शोधत आलो आहे व्हिडिओ केले. <laughs> नाही नाही, मला व्हिडिओ करायची. <laughs> अकलोली ते आमने. आता जसे की तुम्ही पाहू शकता, आज इथे अकलोलीचे जे वळण आलेले आहे आणि इथून ज्या बाजूने आपण गेलो तर अकलोली आणि bhiwandi असे वळण आहे. आणि हे जे काम सुरू आहे हे टोटल ब्रिज आहे जो आपल्याला फेज नंबर 5 पासून फेज नंबर 6 वर घेऊन जाणार आहे. इथे फेज 5 संपतो, जो अकलोली ते आमनेपर्यंतचा रस्ता असतो. आणि इथून पुढे जो आहे तो गुजरातपर्यंतचा, वडोदरापर्यंतचा जो मार्ग आहे तो आहे. आता आपण तिथे देखील जाऊन पाहूयात.
इथे बरेचसे पोल लावले आहेत जिथे दिशादर्शक असेल किंवा टोल प्लाझा देखील असू शकतो. मला माझ्या अंदाजे टोल प्लाझा असेल. टोल प्लाझाचा अजून एक तिकडे बोर्ड लावलेला आहे आणि कदाचित आपल्याला इथून मागे जावे लागेल असा माझा एक अंदाज आहे. इथे रस्ता बंद आहे, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, आपण आता त्या घडीला जिथे उभा आहे ते अकलोली जंक्शन, जो आपला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, इथून हा भाग जो आहे पुढे थोडासा पुढे गेल्यावर इथे पुन्हा एक टोल नाका दिसतोय. टोल नाक्याची एंट्री आहे बघा, एक गाडी चालली, ती गाडी जाणार आहे ज्या दिशेने चालली तिथनं फेज नंबर 6चा काहीतरी काम सुरू होतं आणि हा अकलोलीचा जंक्शन आहे. या ठिकाणी ब्रिजचे काम अजूनसुद्धा सुरू आहे. तुम्ही पाहू शकता JCB वगैरे लागलेले. इथे टोल प्लाझा आहे. हे कदाचित एंट्री राहील, म्हणजे एक्झिट राहील अकलोलीला येण्यासाठी. जेव्हा ज्यांना अकलोलीला यायचं आमनेवरून जे येतील वज्रेश्वरीला वगैरे, त्यांना इथनं एक्झिट राहील, ते इथून मग बाहेर निघते आणि या ठिकाणाहून पुढे ते अकलोली वज्रेश्वरीच्या दिशेने जातील. आणि हा जो पट्टा आहे, काल ते ज्या गाड्या वगैरे जातात इथनं हा जो पट्टा आहे, ब्रिजचे काम सुरू आहे अकलोली bhiwandi. ही जी बाईक चालली ही इथून खालतून निघाले का या बाजूने भिवंडीसाठी जाता येते आणि भिवंडीसाठी जी एक्झिट राहील ते त्या बाजूने राहील. जेव्हा आपण वडोदराच्या दिशेने गुजरातच्या दिशेने त्याची एक्झिट आहे ती मागच्या बाजूने राहील. आता आपण तिथे जाण्याचा प्रयत्न करूयात. चला खाली जाऊयात आणि पाहूयात नक्की काय आहे ते. तसं इथनं एंट्री वगैरे बंद आहे, तरी पण बाईक्स वगैरे येत आहेत. हा पुढचा पट्टा खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. सतत नवीन नवीन व्हिडिओज खास आपल्यासाठी येत असतात. तुम्ही या ब्रिज पाहू शकता, ब्रिजचे काम सुरू आहे. हे बघा, हा पूर्ण काम सुरू आहे ब्रिजचं. हा कनेक्टिव्हिटी आहे जी bhiwandi वज्रेश्वरी हा रोड आहे आणि हा मुख्य जो रस्ता आहे पहिले काहीच नव्हता, जे आता काम सुरू आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. आणि आपण आलो होतो या दिशेने, आलेलो भिवंडीच्या दिशेने. जसे की आता तिथून मी तुम्हाला दाखवलं होतं हा वज्रेश्वरी अकलोली ते bhiwandi रोड, हे तुम्ही पाहू शकता. आणि इथून जेव्हा आजूबाजूच्या गाववाल्यांना <clears throat> ज्यांना भिवंडीला जायचं असेल, आमने इथे उतरायचं असेल किंवा बदलापूर अंबरनाथला जायचं असेल तर ते लोक इथून एंट्री घेतील आणि या ठिकाणून तिथे टोल प्लाझा बनत आहे, तिथनं ते सरळ या आपल्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसला जॉईंट होते आणि तिथून पुढे मग ते आमनेपर्यंत बोला किंवा रायते इंटरचेंज बोला किंवा बदलापूरपर्यंत बोला, त्यांचा प्रवास इथून सुसाट होणार आहे.
जेव्हा गुजरात मार्ग येते इथे टोल नाका बनत आहे, तिथनं ते Bhiwandi ला जायचं असेल तर ते तिथनं एक्झिट घेतील आणि तिथून मग ह्या मार्गे या गाड्या झालेल्या आहे. Bhiwandi रस्ता आहे, Bhiwandi ला जाणाऱ्या गाड्यात. आणि जर डायरेक्टच जात असेल वडपे साईडला तर त्यांना पुन्हा या रस्त्याने जाणे, एंट्री घेऊन मग आमने इंटरचेंज इथे उतरून त्यांना Bhiwandi ला जाता येईल. त्या Bhiwandi मध्ये लांबच गाव जिथनं आपण व्हिडिओ सुरुवात केली तिथे कुठल्याही प्रकारची एंट्री किंवा एक्झिट नाही आहे. जी काही एंट्री एक्झिट राहणार आहे ती या अकलोलीचा जो जंक्शन आहे या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा या ठिकाणाहूनच राहणार आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेट घेऊन येत असतो. आज akloli junction या ठिकाणी आपली जी एक डिमांड होती सबस्क्रायबर भाऊंची की अकलोलीवरनं फोर व्हीलरने आमनेला जाता येईल का, तर जातात, बऱ्याचशा गाड्या जातात. रस्ता तसा पूर्णपणे सुरू नाही, परंतु लोक जातात, अनधिकृतपणे ते वाहतूक असते असे बोलले जाते, पण जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आणि सध्या जिथे मी उभा आहे तो akloli junction, Vajreshwari Delhi Mumbai expressway या ठिकाणाहून भारतात सर्वात लांब 1350 किलोमीटरचा जो मार्ग बनत आहे त्या ठिकाणी. इथे रस्ता पण असल्यामुळे आपण पुन्हा गाडी मागे घेऊयात आणि खालच्या रस्त्याने आपण पुढचा प्रवास करूयात. चला, आत्ताच आपण त्या ठिकाणावरतून खालती आलेलो आहोत. आता आपण जसे की मी तुम्हाला दाखवलं, मी वरच्या बाजूला उभा होतो, ज्या तिथे वरती जो बाग दिसतोय त्या ठिकाणी मी वरती उभा होतो. तिथे आता मी पुन्हा खालती आलेलो आहे, कारण मी तुम्हाला दाखवलंय खालून जो रस्ता आहे आपला अकलोली वज्रेश्वरी Bhiwandi जो रस्ता आहे या ब्रिजचे काम सुरू आहे. हा जंक्शन आहे. तर आता खालून जो मी तुम्हाला रस्ता दाखवणार त्याआधी मी हा पुन्हा एकदा वरतून उतरलो आणि खालून हा रस्ता दाखवायला निघालेलो आहे. पाहू शकता एक फोर व्हीलर तिथे थांबलेली आहे, रस्ता बंद आहे कदाचित. रस्ता पण अजून फायदा घ्यायच्या अगोदर 3 ते 4 गाड्या गेलेल्या आहेत. आणि इथे हा टोल प्लाझा आहे, इथनं एंट्री एक्झिट राहणार आहे. पाहू शकता इथून एक्झिट राहील Bhiwandi आमनेवरनं जेव्हा तुम्ही वज्रेश्वरी किंवा गणेशपुरीला याल त्यावेळेस तुम्हाला इथनं एक्झिट घ्यावी लागेल अकलोलीला जाण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही एक्झिट घेतल्यावर तुम्हाला डाव्या हाताला वरून मग वज्रेश्वरी मंदिराकडे जाता येईल. आणि हा आलाय Bhiwandi वज्रेश्वरी रोड, इथे गाडी फसलेली आहे. खूप मोठा खड्डा दिसतोय, खूप मोठा खड्डा दिसतोय. गाडी, ओ नो, त्यांची गाडी ना मागे येते ना पुढे जाते. प्रयत्न करीत आहेत. सर गाडी आहे, ते गेल्याशिवाय आपण जायचं नाही. ऍक्च्युली बघा हे इतकी मोठी रिस्क आहे, घ्यायचं की नाही तुम्ही ठरवा, कारण एवढे मोठे रिस्क घेऊन जायचं ओके, ती गाडी पार झालेली आहे, तर आपल्याला जायला काही हरकत नाही आहे. आपल्या मागे अजून एक गाडी आहे. हो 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 हो, अशा प्रकारे आपण हा बघा पार झालेलो आहोत. पाहू शकता अकलोलीचा बोर्ड लिहिलेला आहे आणि हा आहे अकलोलीचा जंक्शन. आणि जसे की मी आता त्या ठिकाणी वरती उभा होतो आणि वरून मी तुम्हाला दाखवला होता की खालच्या बाजूला जो रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता इथे किती मोठा सर्कल बांधला, सर्कल गोलाकार तुम्ही पाहू शकता सर्कल तयार केलेला आहे. हे इकडे वज्रेश्वरीला जाण्यासाठी आणि समोर जो आहे तो आपल्याला फेज नंबर 6ला जाता येणार आहे दिल्लीसाठी किंवा गुजरातसाठी. आणि हा जो मार्ग आहे हा भिवंडीसाठी जाणारा मार्ग आहे. जेव्हा आपण अकलोली वज्रेश्वरला येऊ आपल्याला या बाजूने भिवंडीला जाता येणार आहे. आणि जसे की तुम्ही बघा हा जो रस्ता आहे आता या ठिकाणी आपण या ठिकाणून आलेलो आहोत, भिवंडीने आल्यावर ही एक्झिट घ्यावी लागणार आपल्याला. जेव्हा आपण इथनं एक्झिट घेऊ त्याच वेळेस आपण इकडे वज्रेश्वरी अकलोलीला जाता येणार आहे आपल्याला. आणि जर आपण इकडून अकलोली किंवा वज्रेश्वरनं आलो तर या बाजूने सर्कलवर इथनं एक वळण राहील, तिथनं एंट्री आहे. जसे की मी वरतून दाखवलं ते एंट्री कुठून आहे, तिथनं एंट्रीला आपल्याला भिवंडीला जाता येणार आहे. हा एक जंक्शन akloli junction Delhi Mumbai एक्सप्रेसवेवरील ॲक्च्युली भिवंडीसाठी याचीच काय ती एंट्री किंवा एक्झिट राहणार आहे. त्यामुळे ते इथे कन्स्ट्रक्शनचे जे कामे सुरू आहेत या रस्त्याचे, त्या अनुषंगाने डंपर्स वगैरे येणे जाणे सुरू आहे. खास आपल्यासाठी एक अपडेट देण्याचा छोटा प्रयत्न आपले मराठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. चला आता आपण इथून पुढे जाण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. खरं तर आपला जो पट्टा आहे तो इथपर्यंतच आहे, परंतु जर मी तुम्हाला इतकी माहिती देऊ शकतो तर पुढे अजून देण्यासाठी मला काय प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी पुढे देखील जाऊन आपल्यासाठी एक अपडेट देतो. चला पुढे जाऊयात. akloli जंक्शनहून पुढे वडोदराच्या मार्गे, वडोदरा म्हणजे दिल्लीच्या दिशेने आपण प्रवास सुरू केलेला आहे. सावधान असा एक बोर्ड लिहिलेला आहे, आपण कुठून जावे ते कळत नाहीये मला. अनधिकृत प्रवेश नाही. बघा इथून जे आहे ते आपल्याला दिल्लीसाठी एंट्री राहणार आहे. त्याच्या पाहू शकते इथे टोल प्लाझा बनत आहे. सिंगल किंवा डबल राहिले की एंट्री एक्झिट असते की जेव्हा आपण सुरुवात करतो त्यावेळेस जातो. आणि इथून जे आपल्याला जर bhiwandi करायचा आणि तुम्हाला दिल्लीच्या दिशेने जायचं असेल तर तुम्हाला इथनं एंट्री करावी लागणार आहे.
मागचा जो व्हिडिओ होता आपला 7-8 महिने, तेव्हा देखील मी या ठिकाणावरती गेलो होतो आणि पुढे जी एक नदी आहे त्या नदीवर जो ब्रिजचे काम सुरू होते, ज्या ठिकाणी हा फेज संपतो तिथपर्यंत जाऊन आलेलो. आता बघूयात तिथे जाण्यासाठी आपल्याला शक्य आहे का. हो, तर बघा आपण तो तितका पट्टा केला होता. हे काहीतरी वेगळंच टाकलेलं आहे. ही कसली परत समजत नाही काय लावलं ते. असो, हा रस्ता कुठपर्यंत सुरू आहे?
डायरेक्ट इथपर्यंत, केलटनपर्यंत.
कुठपर्यंत?
केलटन.
म्हणजे किती अंदाज येते, किती लांब आहे?
1 किलोमीटर.
बस, ओके, thank you. म्हणजे पुढे रस्ता नाही आहे. हे बघा, हीच ती नदी आणि इथे काम सुरू होते आणि इथून आपण मागे आलो होतो. 7-8 महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता. वज्रेश्वरी गणेशपुरीची नदी, अकलोलीची जे गरम पाण्याचे कुंड आहेत, खूप सुंदर. म्हणजे आता त्या मुलांना विचारला तर हा जो रस्ता आहे हा साधारणतः अजून 1 किलोमीटरपर्यंत आहे, त्यांचा पुढे रस्ता नाही आहे. म्हणजे रस्ता रेडी झाला असेल परंतु कदाचित प्रवेश नसेल. आपण जाऊन पाहूयात कुठपर्यंत येते. हे बघा, इथे रस्ता बंद लिहिलेला आहे.
हे काय टाकलेत? इथून पुढचा रस्ता पूर्णपणे तयार आहे बहुतेक. डांबरीकरणाचे कामे सुरू आहेत. पुढे रस्ता बंद आहे. Okay, thank you. तुम्ही पाहू शकता हा जो रस्ता आहे, आता आता जसं आपण आलोय akloli interchange पुढे आपण आलो, इथे पाहू शकता हा जो रस्ता आहे साधारणतः 1 किलोमीटर अंतराने पुढे जो रस्ता आहे तो पूर्णपणे म्हणजे दिसत नाही की ते काम सुरू आहे म्हणून, अशा प्रकारचा रस्ता आहे. मागे मी आलेलो 6-7 महिन्यापूर्वी, तेव्हा देखील माझ्या अंदाजे इतकंच काम झालेलं आहे, इथेच काम थांबलेलं होतं, याच्या पुढे काम नव्हता. आणि आता आपण पाहूया त्याच्या पुढे अजून काम सुरू आहेत का ते. कामे सुरू आहेत. अरे प्रति शिर्डी, हे बघा प्रति शिर्डी इथे मंदिर आहे, साईबाबा मंदिर. आपण त्याचा व्हिडिओ मागे अपलोड केलेला आहे. आणि अशा प्रकारे इथे रस्ता संपलेला आहे. वज्रेश्वरी, गणेशपुरी, अकलोली सर्व दिसत आहे.